साधकांनो, आपण आज ज्या विषयावर बघणार आहोत तो भाद्रपद महिन्यातला ताबडतोब येणारा तिसरा सण म्हणजे ऋषीपंचमी. आपण हरताळका बघितली, वराह जयंती बघितली, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आणि गणपतीची गणेश जयंती बघितली आणि तृतीयेपासून पंचमीपर्यंत येणारा हा चौथा, माझ्या अंदाजे चौथा नाही पाचवा, कारण हरताळका पहिली, नंतर वराह जयंती, नंतर गणेश जयंती, नंतर श्रीपाद श्रीवल्लभ जयंती आणि हा 3 दिवसातला पाचवा सर्वात मोठा उत्सव म्हणजे ऋषीपंचमी. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषींची मनोभावे व षोडोपचार पूजा करतात. यावरून या दिवसाला ऋषीपंचमी हे नाव मिळालं असं मला वाटतं. काश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ आणि अत्री असे हे 7 महान ऋषी यांना ब्रह्मपुत्र म्हटलं जातं. या ऋषींची प्रत्येकाची एक एक आणि वशिष्ठांची पत्नी अरुंधती हिची एक, अशा एकंदर 8 सुपाऱ्या मांडून, बघा ऋषीपंचमीच्या दिवशी 8 सुपाऱ्या मांडून त्याची पूजा केली जाते. तर या 8 कोणत्या? तर 8 7 सप्तऋषी आणि 8वी वशिष्ठांची पत्नी अरुंधती, तिची पण पूजा या दिवशी होते. ऋषीपंचमीचे व्रत भाद्रपद पंचमीला येतं. 8 सुपाऱ्या मांडून ही पूजा केली जाते. या दिवशी सर्वात प्रामुख्याने म्हणजे बैलाच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. विशेष आहे ना, कारण तसं पाहायला गेलं तर जे जे तुम्ही बघाल ते सर्व बैलाच्या कष्टाचं आहे. स्वकष्ट अर्जित, स्वतःच्या कष्टाचं.
जे आहे तेच अन्न शिजवून खाल्लं जातं. याला स्वकष्ट अर्जित या शब्दाला ऋषींनी प्रतिष्ठा दिली होती. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वचन ते म्हणजे चिंतन, मनन आणि पुढच्या पिढीने करत राहावे. जो ऋषींनी सिद्धांत दिलाय, मनन करा, चिंतन करा, याच्या आठवण करून देण्यासाठी उद्याचा ऋषीपंचमीचा दिवस साजरा केला जातो. ऋषीपंचमीला ऋषींचा एक श्लोक आहे, काश्यपात्री भरद्वाजो विश्वामित्रो य गौतमा जमदग्नी वशिष्ठश्च सप्तैते ऋषय स्मृतः गृहंत्या वर्धया मया दत्तम तृष्णा भवतते सदा. ऋषीपंचमीचं महत्व फार वेगळं आहे. गृहस्थाश्रमी पुरुषासंदर्भात या व्रताची मुख्य योजना, आचार आणि प्रणालीची ओळख या व्रतामुळे होते आणि गृहस्थाश्रम हा आचार संपन्न व्हावा हा एक मूळ उद्देश आहे. असा उद्देश यामध्ये सांगण्यात आला आहे. या व्रतामध्ये व्रताचा महिमा सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे या 7 ऋषींची तर पूजा आहे, पण याच्या उपासाचा जो तुम्ही नियम बघितला तर त्यांनी सांगितलंय स्वकष्ट अर्जित, म्हणजेच तुम्ही कष्ट करून जे निर्माण कराल, मग याच्यामध्ये दुसऱ्याचा सहभाग नको बरं, म्हणजे बैलाचा सहभाग नको. कोणत्याही व्रताचा काल आणि आचार निर्धारित करताना पहिल्यांदा भौगोलिक वातावरणाचा विचार केला जातो. ऋषीपंचमीला विशिष्ट व्रताहार आणि ऋषींचे स्मरण या गोष्टींना अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी व्रताहार हा नेहमीचे जे आपले उपास आहेत त्या उपासांपेक्षा हा व्रताहार पूर्णपणे वेगळा आहे.
ऋषींच्या या उपासाच्या व्रतहारामध्ये केवळ मानवी कष्टातून उत्पन्न झालेले, म्हणजेच जमीन न नांगरता जमिनीतलं पदार्थ सेवन करावं असा खरा याचा अभिप्रेत असावा. ऋषीपंचमी महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे साजरी होते त्याचप्रमाणे नेपाळमधील महिला हे व्रत आवर्जून करतात. ऋषीपंचमीला एक विशिष्ट प्रकारची भाजी केली जाते, त्याला ऋषीपंचमीची भाजीच म्हणतात. आता या भाजीमध्ये काय काय असतं, तर आळूची पानं असतात, सुरण असतं, वाल, लाल भोपळा, मटार, भेंडी, पडवळ, शिराळ, मक्याचं कणीस, काकडी, कोवळा माठ या भाज्या वापरून ही भाजी तयार केली जाते. हे नेपाळमधलं सांगतोय मी तुम्हाला. दरवर्षी भाद्रपद शुद्ध पंचमी तिथीला ऋषीपंचमी साजरी केली जाते, जी ऋषींना समर्पित केली जाते. हे एक विशिष्ट व्रत मानलं जातं. उद्या 8 सप्टेंबर रोजी देशभरातील भाविक ऋषीपंचमी साजरी करतील, सप्तऋषींचं पूजन करतील. ऋषीपंचमीचे व्रत हे प्रामुख्याने नेपाळमधल्या महिला जसं साजरं करतात तसंच प्रामुख्याने हे व्रत स्त्रिया जास्त पाळतात, परंतु पुरुषही हे व्रत करू शकतात. या दिवशी काश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते. हे 7 ऋषी ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश या तिघांचे अंश असलं असं मानलं जातं. यांना वेद आणि धार्मिक ग्रंथाचे लेखक म्हणून सुद्धा मानलं जातं. हे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनामध्ये सुखशांती मिळते.
मी मगा सांगितल्याप्रमाणे पंचमी तिथी ही खरी 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 8 सप्टेंबर रोजी ही रात्री 7 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. शास्त्राधारे सूर्य जी तिथी बघतो ती तिथी ग्राह्य मानली जाते. तर शास्त्राधारे सूर्य पंचमी ही 8 सप्टेंबरला बघतोय, म्हणून त्यामुळे उदय तिथीनुसार 8 सप्टेंबर रोजी ऋषीपंचमीचं व्रत करावं आणि ऋषीपंचमी व्रत पाळण्यात यावं. ऋषीपंचमीची पूजा पद्धत ही थोडीशी वेगळी आहे. या दिवशी भाविकांनी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून त्यानंतर 7 ऋषींची मूर्ती किंवा 7 ऋषींच्या प्रतिमेसमोर दिवा लावावा आणि पूजा आरंभ करावी. पूजेत पंचामृत, फूल, चंदन, धूप, दीप आणि विविध प्रकारची फळं ही त्या सप्तऋषींना अर्पण करावीत. पूजेदरम्यान ऋषीमुनींच्या आरतीचं आणि मंत्राचं पठण करावं. व्रत कथा ऐकावी. यानंतर भक्त जलमुक्त किंवा फळविरहित उपास करतात आणि दिवसभर परमात्म्यासह या 7 ऋषींचे ध्यान करतात. कोणी कोणी आपल्या ऐपतीनुसार या 7 ऋषींच्या सोन्याच्या मूर्ती बनवून ऋषीपंचमीच्या दिवशी योग्य ब्राह्मणास दान केल्याने अनंत पुण्य प्राप्त होते. आजकालच्या याच्या सोन्याच्या मूर्ती करणं अशक्य आहे. ऋषीपंचमीचे व्रत विशेष महत्त्वाचं मानलं जातं. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी भरभरून येते. ज्योतिषांच्या मते या दिवशी देशभरातील भाविक 7 ऋषींची मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने पूजा करतील तर त्यांचं जीवन धार्मिक बनण्याची सुरुवात होईल. ऋषीपंचमीच्या या पवित्र प्रसंगी सर्व भाविक ऋषीमुनींची शुद्ध अंतःकरणाने व खऱ्या श्रद्धेने पूजा करतात. ऋषीपंचमी मुळात माझ्या दृष्टीने काय असावी, तर ऋषीपंचमी माझ्या दृष्टीने ज्या ऋषीमुनींनी संस्कृती किंवा ज्या ऋषीमुनींनी आपल्यावर संस्कार, ज्या ऋषीमुनींनी धर्माचं अमोघ ज्ञान, ज्या ऋषीमुनींनी परमात्म्याचं अमोघ ज्ञान, ज्या ऋषीमुनींनी आपल्याला मोक्षाकडे जाण्याकरता जी जी काय साधना अनुष्ठान हे करावं लागतं त्याची इत्थंभूत माहिती किंवा थोडक्यात मोक्षपदाला जाण्याकरता जी वाट आहे ती वाट जे दाखवतात ते महान ऋषीमुनी, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ऋषीपंचमी असं माझं मत आहे. कारण या सातही ऋषींनी प्रत्येकाचा तुम्ही जर विचार केला, या इथे जातीचा प्रश्न नाही हा, कारण यामधील सर्व सातही ऋषी हे ब्रह्मपुत्र मानले जातात, पण हे सातही ऋषी ब्राह्मण नव्हते. सहज बघितलं विश्वामित्र क्षत्रिय होते, पण त्यांनी आपल्या कर्मानी आपल्या कार्यानी ब्रह्मऋषी पदापर्यंत पोहोचले.
त्यामुळे फक्त ब्राह्मणांची पूजा करावी, ब्राह्मणांचा अवडंबर असावा म्हणून ऋषीपंचमी साजरी केली जाते, हा निखालस खोटा प्रचार आहे. ज्या ऋषींनी आम्हाला संस्कृतीचं, संस्काराचं ज्ञान दिलं त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी 7 ऋषींची पूजा करावी. शक्य असल्यास त्या योग्यतेचा किंवा तसा कुठला ब्राह्मण मिळाला तर त्याची संभावना करावी. त्याला भोजन द्या, दक्षिणा द्या, वस्त्र द्या, जे काय शक्य असेल ते तुम्ही त्याला अर्पण करावं, कारण त्याचा आशीर्वाद हा ऋषी सम असतो. यालाच सत्पात्री दान असं म्हणतात. या सर्व ऋषींची कृपा तुमच्यावर, तुमच्या परिवारावर अखंडित राहो. धार्मिक, आध्यात्मिक तुमची उन्नती हो ही मनोमन प्रार्थना करतो आणि उद्या येणाऱ्या ऋषीपंचमीच्या निमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा प्रदान करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.